लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान हाजीपूरचा खासदार आणि लोक जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांची मोठी चर्चा रंगली. बॉलिवूडचा अभिनेता आणि आता युवा राजकारणी म्हणून तरुण वर्गात त्यांची जास्त क्रेज आहे. अनेक तरुणी तर त्यांच्या लुक्सवरती घाया होतात. बॉलिवूड स्टार ते केंद्रीय मंत्री असा यशस्वी प्रवास करणारे चिराग पासवान नेमके कोण आहेत, सविस्तर जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून चिराग पासवान तिसऱ्यांदा निवडून गेले आहेत. चिराग यांनी बिहारच्या राजकारणात प्रवेश करून दोन हजार चौदामध्ये लोक जनशक्ती पार्टीसाठी जमुई येथून निवडणूक लढवली. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये चिराग पुन्हा एकदा जमुई जागेवरून खासदार म्हणून निवडून आले आणि आता दोन हजार चोवीसमध्ये हाजीपूर लोकसभा मतदारसंघातून निवडून येऊन ते मोदी सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री बनले आहेत. चिराग पासवान यांच्याकडे एन डी ए सरकारमध्ये फूड प्रोसेसिंग विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. चिराग पासवान यांच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अढळ विश्वास आहे. यावेळी चिराग पासवान यांच्या पक्षानं पाच जागांवर निवडणूक लढवली आणि सगळीकडे विजय मिळवला. देशाच्या राजकारणातील चिराग पासवान यांच्यासाठी हा एक विक्रम आहे. चिराग पासवान यांनी यावेळी एक लाख सत्तर हजार एकशे पाच मतांनी विजय मिळवला आहे. मात्र दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणीसच्या तुलनेत मतांमध्ये फरक कमी आहे. दोन हजार चौदामध्ये चिराग पासवान यांचे वडील रामविलास पासवान हाजीपूरमधून सुमारे सव्वा दोन लाख मतांनी विजयी झाले होते. तर दोन हजार एकोणीसमध्ये चिराग पासवान यांचे काका पशुपती कुमार पारस यांनी सुमारे दोन लाख पाच हजार मतांनी निवडणूक जिंकली. राजकारणात येण्यापूर्वी चिराग पासवान हे सिनेमासृष्टीत सक्रिय होते. राजकारणात येण्यापूर्वी चिराग पासवान यांनी बॉलिवूडमध्ये नशीब आजमावलं होतं. चिराग पासवान यांनी दोन हजार दहा आणि दोन हजार अकरामध्ये हिंदी चित्रपटसृष्टीत अभिनेता म्हणूनही काम केलंय. मिले ना मिले हम आणि वन अँड ओनली सारख्या चित्रपटांमध्ये ते अभिनेते होते. चिराग पासवान यांनी हिमाचल प्रदेशातील मंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेली चित्रपट अभिनेत्री कंगना राणावतसोबत मिले ना मिले हममध्ये एकत्र काम केलं होतं. चिराग पासवान राजकारणात उंच भरारी घेत आहेत, पण चित्रपटांमध्ये मात्र ते फ्लॉप झाले. तरुणाईला आपल्या लुक्सनं घायाळ करणारे चिराग पासवान यांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतात, ज्याच्यावर त्यांचे चाहते लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करून आपलं प्रेम व्यक्त करतात. चिराग पासवान यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी झाला. चिराग पासवान यांनी दहावी आणि बारावीपर्यंतचं शिक्षण हे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओपन स्कूलिंगमधून पूर्ण केलं. मीडिया रिपोर्ट्सनुसार त्यांनी दहावी आणि बारावीचं शिक्षण पूर्ण केल्यावर इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतलं होतं. चिरागनी Bundelkhand University Institute of Engineering and टेक्नॉलॉजीमधून computer सायन्समधून बीटेक पदवी प्राप्त केली आहे. एवढंच नाही तर रिपोर्ट्सनुसार चिराग पासवान यांनी फॅशन डिझायनिंगचा कोर्स देखील केला आहे. अशाच गोष्टी किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या gosht Duniyechi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.